महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज यांच्याबाबत मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केले आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सामर्थ्याची आणि कर्तृत्वाचा अपमान केल्यामुळे राहुल सोलापूरकर यांनी तसे पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. बुद्धिचातुर्य, धैर्य, गनिमी कावा अशा विविध गुणांनी त्यांनी लढवलेले डावपेच यांनी इतिहासात महत्त्वाचं स्थान मिळवलं आहे. यापैकीच एक घटना म्हणजे शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका ही होती. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्रासह देशभरात आपले कर्तृत्व आणि सामर्थ्याची गाथा पोहोचवणारे असल्यामुळे अनेकांच्या प्रेरणास्थानी आहेत. जगप्रसिद्ध आग्र्याच्या सुटकेच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्यातून सुटून आले होते. त्यासाठी त्यांनी कितीतरी हुंडी वाटल्या. त्यांनी औरंगजेबाच्या वजिरासह त्याच्या बायकोला लाच दिली. मोहसिन खान नावाच्या सरदाराकडून सही शिक्का असणारे अधिकृत पत्र त्यांनी घेतल्याचं, त्याचबरोबर हिरकणी ही एक कथा असून हिरकणीची घटना घडलेलीच नाही, महाराजांच्या शिस्तीचा मोठेपणा म्हणून ही एक रचलेली गोष्ट आहे, असे एका मुलाखतीत वक्तव्य करून छत्रपती शिवाजी महाराज यांचा दैदिप्यमान पराक्रमी इतिहास चुकीच्या पद्धतीने सांगून त्यांची कर्तबगारी, कर्तृत्व आणि पराक्रम कमी करण्याचा प्रयत्न या राहुल सोलापूरकरने केलेला आहे.
हिरकणी घडलेलीच नाही, असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली. महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. म्हणजे गंमत म्हणून सांगतो आता, महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही, असं काही नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
रायगडावर मी फिल्म केली, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God!
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी असा छेद मिळतो किंवा बाजूला टाकला जातो, मग खरा इतिहास लोकांपुढे जात नाही.
त्यामुळे आमच्यासह तमाम शिवशंभू प्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. यावेळी आंदोलनकर्त्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या टकल्याला करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या नालायक टकल्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
टकलो हैवानचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
टकलो हैवानचं करायचं काय?
या संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा इतिहास लहानात लहान ते मोठेपणाने मोठे लोक आवर्जून आदराने त्या इतिहासाकडे बघितलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या बुद्धिचातुर्य, पराक्रम, गनिमी कावा यांच्यामुळे या संपूर्ण महाराष्ट्रात एक रयतेचे स्वराज्य निर्माण केलं. अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असताना हा एक टकलू हैवान म्हणजे जो पडद्यावर खलनायक होता तो मुळात ओरिजिनल जीवन जगताना सुद्धा खलनायकासारखेच त्याचे विचार असलेले राहुल सोलापूरकर याने छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यातून निसटताना त्यांच्या औरंगजेबाच्या सैन्याला लाच दिली आणि ते तिथून निसटले असा एका वाहिनीवर मुलाखत दिलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांचा यांची शिस्त कडक असल्यामुळे संध्याकाळी गडाचे दरवाजे बंद करायचे, त्यामुळे एक काल्पनिक कथा म्हणून हिरकणीची कथा त्यामध्ये घुसवली गेलेली आहे. असा असा खोटा आणि चुकीचा इतिहास त्यांनी एका वाहिनीवर दिलेला आहे. त्यामुळे अशा या बेशरम टकल्या हैवान असलेल्या राहुल सोलापूरकरचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जोडेमार करून आंदोलन केलेलं आहे. भविष्यात जर यांनी माफी नाही मागितली तर त्याच्यावर गुन्हा तर आम्ही दाखल करणारच आहोत, पण त्याला पुण्यामध्ये जाऊन आम्ही त्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने देत आहोत. या टकल्या हैवानचं करायचं काय? या नालायक टकल्या हैवानचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या टकल्या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
आज एक खलनायक नट जो पडद्यावर कायम खलनायकाच्याच भूमिका केलेला आहे, त्या खलनायकाच्या भूमिका करून करून त्याच्या बुद्धीत घाण साचलेली आहे. ज्यानं आज छत्रपती शिवराय हे औरंगजेबाच्या कैदेतून सुटताना त्यांनी लाच देऊन सुटले असं म्हणतो. त्याचबरोबर एखाद्या मातेचा अवमान त्याच्या वक्तव्यातनं त्यानं केलेला आहे. जी माता स्वतःच्या लहान्या पोराला दूध पाजण्यासाठी रायगडासारखा गड सर करून वर गेली आणि आपल्या तान्याला दूध पाजली, तिचं शौर्य, चातुर्य आणि धाडस बघून महाराजांनी गडाच्या त्या बुरुजाला हिरकणी गड, हिरकणी टोक म्हणून नाव दिलेलं आहे.
अशा मातेचा पण अवमान त्यानं त्याच्या भाषेतून केलेला आहे. अशा राहुल सोलापूरकरला आज फक्त त्याच्या काल्पनिक फोटोला संभाजी ब्रिगेडनी जोडोमार आंदोलन केलेलं आहे, निषेध व्यक्त केलेला आहे. जर त्यांनी माफी मागितली नाही तर संभाजी ब्रिगेडतर्फे काळं फासून त्याला खरंच जोडेमार आंदोलन करून आम्ही दाखवू, हेच एवढं सांगतो.
यावेळी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, संपर्क प्रमुख छत्रगुण माने, उपाध्यक्ष सीताराम बाबर, फिरोज सय्यद, दिलीप निंबाळकर, लखन गायकवाड, आकाश नाईकवाडी, वैभव धुमाळ, ज्ञानेश्वर कदम आदी उपस्थित होते.